नमस्कार, मी सिया चोबे. न्यूज अनकटच्या स्पेशल विशेष सदरामध्ये आपले स्वागत. आज जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आपल्यासोबत रंगमंचावरील रंगकर्मी आनंद स्नेहचंद्र आपल्यासोबत उपस्थित आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही तुमचा रंगभूमीवर तुमचा प्रवास कधीपासून सुरू झाला याबद्दल थोडं माहिती द्या का?
अगदीच. ॲक्च्युली प्रवासाचा अगदी सांगायचं तर प्रवास अगदी लहानपणापासून सुरू झाला. लहानपणापासून आवड होती. अगदी शाळेत असल्यापासून गॅदरिंग्स वगैरे करणं, नंतर मग राज्यनाट्य वगैरे सगळे करणं. लहानपणापासून वाचनाची प्रचंड आवड असल्यामुळे ॲटोमॅटिक कल हा कलाक्षेत्रात गेला माझा. आणि आज जवळजवळ तसं म्हणाल तर मी पूर्ण अगदी म्हणजे फुल टाईम जे आपण म्हणतो जे क्षेत्र आहे ते जवळजवळ मला सात ते आठ वर्ष झाली की आज फुल टाईम करतो आहे मी आणि थिएटरच करतो आहे.
हं, हं. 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 तर तसेच ॲक्टिंगच करायची असेल तर फिल्ममध्ये पण आहे, सिरियल्समध्ये पण आहे, तर तुम्ही नाटक हे क्षेत्र कसं निवडलं आणि का?
ॲक्च्युली ॲक्च्युली तुमच्या प्रश्नाचंच उत्तर आहे. ॲक्टिंग करायची असेल तर थिएटरच असतं. <laughs> म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही मूवी जो आहे ते त्याचा स्पेशल वाव मिळतो अभिनेत्याला काम करण्यासाठी, अभिनय दाखवण्यासाठी.
हं.
पण थिएटर जे आहे की असं क्षेत्र आहे की जिथे तुम्ही मगा पण तुम्ही जे बोलला की जिवंत अभिनय जर करायचा असेल तर तुम्हाला एकाच ठिकाणी जो तुम्हाला करता येतो ते आहे तुमचं रंगभूमी.
हं.
त्याच्यामुळे रंगभूमीवर जे अभिनय करण्याची जी कला आहे आणि जी आस आहे ती ॲक्च्युली जो अगदी तळमळीने काम करणारा जो कलाकार आहे तो प्रे प्रे पहिले प्रेफर करतो थिएटर.
अच्छा. तर प्रत्येक अ, कलाकाराचा एक आपण जेव्हा कला दर्शवतो तेव्हा आपल्या एक पर्सनल आयुष्यात एक प्रभाव पडतो. तसंच तुमचा नाटकाचा तुमच्या एक वैयक्तिक आयुष्यात काय प्रभाव पडलाय का?
ॲक्च्युली कारण की वैयक्तिक आयुष्यच बदलून गेले नाटकाने.
हं.
कारण की रंगभूमी आज जगवते, रंगभूमी आज सगळं पूर्ण आज एक माणूस उभा करते.
हं.
आज माझं जर पर्सनल सांगायचं थिएटरबद्दल तर मी फक्त आणि फक्त की टचवूड मी फक्त थिएटर करतो आणि थिएटरच रोजीरोटी आहे माझी आणि रंगभूमीच माझं पोट भरते, माझ्या घरच्यांचं पोट भरते.
हं.
याच्यापेक्षा अजून आमूलाग्र बदल दुसरा काय असणार आहे?
तर जेव्हा अ, रंगभूमीवर एक कला सादर होत असते तेव्हा कलाकार दिसतो, पण त्यासोबतच एक बॅकस्टेजची टीम असते, ती इतकी समोर येत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ॲक्च्युली कसं आहे की कोणती पण आता नाटक नाटकं जर तुम्ही म्हणाल तर नाटक उभं करत असताना, उभं राहत असताना, नाटक बसत असताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं फक्त कलाकार समोर दिसतात, पण मागे सगळ्यांची मेहनत असते पूर्ण.
हं.
आणि बॅकस्टेजचं काम हे मोठं काम आहे खूप, हे छोटं काम नाही आहे.
हं.
म्हणजे तुम्ही ऑनस्टेज लोकं जी कामं करतात ते बॅकस्टेजच्या लोकांच्या पूर्ण कष्टामुळेच ते उभं राहिलेले असतात.
हं.
त्यांचे जर प्रयत्न नसते तर नसतील तर ते तुमचे जे कॅम कलाकार आहेत ते छान दिसतील का? मेकअपवाल्याने जर छान मेकअप केला नाही तर ते दिसतील का छान?
हं.
जर सेटवाल्याने सेट लावला नाही तर काय उपयोग आहे सगळ्या गोष्टींचा? तर या सगळ्या जी लोकं जी आहेत, मग टेक्निकल लोकं, लाईट्स देणारे म्हणा किंवा तुम्ही संगीत वाजवणारी म्हणा, ही सगळ्या लोकांचं जे पूर्ण इतकं कष्ट असतात ना की त्याला तोड नाही आहे. त्याच्यामुळे आपण असं नाही म्हणू शकत की ते स्टेजवर आले नाही म्हणून ते कमी वगैरे किंवा त्यांना वाईट वाटतं वगैरे, असं अजिबात नाही आहे. प्रत्येकजण म्हणजे बॅकस्टेज काम, बॅकस्टेजला मध्ये काम करणारी जी लोकं आहेत ते अगदी मनापासून करतात, सेट अगदी मनापासून लावतात, म्युझिक म्हणजे म्युझिक द्यायचं असेल तर प्रॉपर व्यवस्थित सगळे पीसेस आणतात, सगळे वाजवतात, लाईट्सवाला छान प्रकारे स्पॉट्स लावतो, कुठे स्पॉट्स घ्यायचा काय ते सांगतो, प्रत्येकजण रमत असतं.
तर तुम्ही बरेच वर्ष नाटकामध्ये कार्यरत आहात, तर एखादा किस्सा असेल की तुम्हाला तो खूप ध्यानात आहे नाटकासंबंधी, एक विशेष आहे तुमच्यासाठी तो?
विशेष असा किस्सा असा नाही मला सांगता येणार, असे खूप सारे किस्से आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं भाग्य थोर की मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो आणि त्याच्यामध्ये खूप अनुभव येतात ती भूमिका करत असताना. म्हणजे ज्या वेळेस एक आमचा वाघनखं ना नाटक आहे, ते वाघनखं नाटकामधलं एक असा सीन आहे की नाटक संपल्यानंतर महाराज जे आहेत ते सगळ्या रसिक प्रेक्षक बसलेले असतात त्याच्यामधून एकदम एंट्री घेतात आणि लोकं इतकी भारावून जातात आणि तो मुजरा करणं, रडणं, लहान मुलांनी जवळ येणं, तर ते खूप वेगळा क्षण असतो तो अनुभवायचा.
हं. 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 हं.
म्हणजे एक क्षण तर मला अगदी आत्ताच रिसेंटली माग फेब्रुवारीमध्ये आम्ही कोकणात दौरा केला आत्ता वाघनखं नाटकाचा, तर तिथे एक प्रसंग आहे, शेवटी राज्याभिषेक दाखवला आहे थोडक्यात.
हं.
तर राजे मा छत्रपती शिवाजी महाराज येतात, तिकडे सिंहासनावर बसतात आणि त्याच्यानंतर मग ते गाणं वाजतं आणि त्याच्यात एक मुलगी प्रेक्षकांमधनं आली आणि येऊन इतकी अशी बिलगली की इतकं वेगळं वाटलं.
हं, हं.
म्हणजे हे क्षण हे जे आहे हे जिवंत क्षण जे आहेत, ॲक्च्युली ती मी मी महाराज नाही आहे, महाराजांची प्रतिकृती म्हणून आहे, पण ते क्षण जे अनुभवायला मिळतात ना ते अविस्मरणीय आहेत.
हं. हं, हं. अ, तर असं म्हणतात की नाटकातनं एक कलाकार चांगला घडतो आणि तो जेव्हा फिल्ममध्ये जातो तर त्याची ॲक्टिंग अनेक जास्त प्रभावी दिसते. तर त्याबद्दल काय बोलाल की जे नाटकातून आले त्यांची जास्त ॲक्टिंग चांगली आहे असं?
हो, ॲक्च्युली कसं आहे ना की नाटक कसं आहे ना, तुम्हाला सांगतो की माणूस घडवतो. थिएटर थिएटरमध्ये माणूस काम करतोय. आज इथे तुम्हाला कुठेच कट नाही आहे, काहीच नाही आहे, take one take two take three हा प्रकारच नाही आहे.
हं. नाही. हं.
जे आहे ते तुम्हाला जिवंतपणे सगळं समोरासमोर लाईव्ह बोलायचं आहे.
हं. हो.
आणि ज्यावेळेस तुम्ही नाटकात येतात आणि ज्यावेळेस तुम्ही नाटकं करतात, लोकांसमोर उभी राहतात, त्यावेळेस तुमच्यामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण होतो.
आणि तो निर्माण झाल्यानंतर मग आप मग या क्षेत्रात तुम्ही जेव्हा कॅमेरासमोर जातात, मग कॅमेरासमोर ती डेअरिंग असते एक, की ओके मी करू शकतो, मी बोलू शकतो बिनधास्तपणे.
हं.
आणि काय ना शेवटी की कॉन्फिडन्सली उभं राहणं, ज्यावेळेस आपण अभिनय करायला उभं राहतो तर तिथे पहिली गोष्ट येते कॉन्फिडन्सची.
हं.
आणि जे ज्यांच्यामध्ये कॉन्फिडन्सच नाही तो अभिनयच करू शकणार नाही, कारण की तो बोलूच शकणार नाही, तो घाबरणार दहा ठिकाणी बघून. आणि थिएटर करणारा हा मुरलेला कलाकार असतो, कारण समोर हजार प्रेक्षक असतात, पाचशे असतात, किती पण असतात, लाईव्ह बोलत असतो, त्याच्यामुळे त्याला ते अंगवळणी पडलेलं असतं आणि तो त्याच्यामुळे सहज करू शकतो.
हं. हं. अ, जसं तुम्ही म्हणालात की ही लाईव्ह आहे, तर कधी-कधी असं होतं की एखादा शब्द आठवत नाही, मग त्यावेळी तुम्ही ते कसं हँडल करता?
<laughs> ती एक मजा असते, कधी कधी चार चार पानं पुढे जातो आम्ही. <laughs> फक्त ते आम्ही लोकांना कळून न देण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढं आता थोडं जमायला लागलेलं आहे.
हं.
होतं असं खूप वेळा होतं की शब्द आठवत नाही किंवा मग काय बोलावं समजत नाही.
हं.
आणि नॉर्मल सामाजिक नाटकात सामाजिक विषय जर असला तर आपण एकदम बाकीचा काहीतरी शब्द त्याच्यात टाकून पुढे जाऊ शकतो.
हं.
पण ऐतिहासिक नाटक म्हणा किंवा मग तिथे जर काही विसरलं तर ते शब्द टाकणार कोणता दुसरा, हा मोठा अगदी पंचायत होते सगळी.
हं.
पण ते रंगभूमी आहे आणि ते मनापासून करत असल्यामुळे मग तीच काहीतरी आयडिया देते आणि मग ते पुढे जातं सगळं.
हं. असं नाही की प्रत्येक नाटक चालेलच, एखादं नाही चालत, जे आपल्याला हवेत तेवढे प्रेक्षक नाही आहेत, तर तुम्ही त्यावेळी तुमची काय भावना असते?
हम्म.
तुम्ही लगेच डिमोटिवेट होता की लगेच पुढच्या नाटकाकडे बघूयात ह्या दृष्टिकोनाने पुढे जाता?
ॲक्च्युली हा प्रश्न खरं तर याचं उत्तर निर्माते देतील, म्हणजे जे निर्माते असतील ते. पण मी एक ॲज अ कलाकार म्हणून असं म्हणेन की असं होतं बरेच वेळा की आपलं नाटक जरी चांगलं असलं तरी ते कदाचित प्रेक्षकांना आवडत नाही, किंवा नाटकात खूप छान कन्सेप्ट असते, सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, पण नाटकामध्ये एखादा सेलिब्रिटीच नसतो.
हं. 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 हं.
म्हणजे आपण जे म्हणतो ना फेस व्हॅल्यू, म्हणजे नाटक खूप छान आहे, जर कंटेंट खूप छान आहे, पण तिथे सादर करणारे जर तुमचे कॉमन कलाकार आहेत, पुण्यामधले साधे कलाकार आहेत, लोकल कलाकार, आणि ते खूप मोठा विषय चांगलं घेऊन नाटक करतायत, तरी चालत नाही.
हं.
का बरं? कारण की त्या लोकांना कोणी ओळखत नाही ना.
हं.
मग हे एक मी असं याला दुर्दैव म्हणेन की आज आपल्या पुण्यासारख्या शहरामध्ये आज प्रायोगिक रंगभूमी, व्यावसायिक रंगभूमी आहे, तर इतके रसिक प्रेक्षक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण मग सेलिब्रिटी नसलेली नाटकंसुद्धा चालली पाहिजेत, कारण प्रत्येकजण मेहनत करतो इथे.
अर्थातच. वेल नोन आहेत त्यांचीच नाटकं आजकाल बघायला जातात लोकं, पण जे मेहनत तर प्रत्येकजणच करतो, तर मग त्या लोकांचं काय?
हम्म. हम्म.
पण ते पण एक कलाकारच आहेत, फक्त वेल नोनकडेच का जावं?
मग ते काय होतं ना की हे बघा, आज काय झालेलं आहे की एक एक फेस व्हॅल्यू क्रिएट असते. आज मोठी मोठी कलाकार आहेत जी टी व्हीमध्ये तुम्हाला रोज दिसतात.
हं.
आता होतं काय की आधी जो प्रकार असायचा, आधी नाटकाशिवाय दुसरं मनोरंजन नव्हतं अगदी सुरुवातीला, त्यावेळेस अगदी रात्र रात्रभर नाटकं चालायची. त्यावेळेस नाटक आहे नाटक आणि नाटक एक करमणूक आहे म्हणून लोकं जायची.
हं.
आज काय झालेलं आहे की आज अच्छा यांचं नाटक आहे का, आपण यांची सिरियल बघतो, अच्छा आज यांचं नाटक आहे, अरे हा सिरियलमध्ये, मग माणूस नाटकाला कमी आणि त्या माणसाला बघायला जास्त येतो असं वाटायला लागलं.
म्हणजे गर्दी असते सगळ्या शंभर गोष्टी शंभर टक्के असतं, काय प्रश्न तो नाही आहे. ते कल ते आणि ते ऑब्व्हियसली ते सेलिब्रिटी आहे, ते छान कलाकार आहे म्हणून सेलिब्रिटी झालेत, तो प्रश्नच नाही आहे.
हं.
पण होतं काय की जी मी आत्ता मगाच जे तुम्हाला बोललो तेच परत रिपीट करतो की खूप छान कलाकृती असतात, पण केवळ फक्त त्याच्यामध्ये तिथे एक फेस व्हॅल्यू कोणी एक नसतो, सेलिब्रिटी नसतो म्हणून चालत नाही.
हं.
तर शेवटी आता या जर तरच्या गोष्टी आपण त्याच्यात नाही काय असं बोलू शकत, पण शेवटी प्रेक्षकच सेलिब्रिटी करणार आहेत आणि नाही करणार आहेत.
हं. अ, तर आजकालची तरुण पिढी ही जास्त नाटकाकडे वळालेली दिसतीये आणि बऱ्याच लोकांना या इकडे यायचं आहे रंगभूमीकडे, तर ती नवीन जे कलाकार येऊ इच्छितात त्याबद्दल तुम्ही त्यांच्या त्यांना काय उद्देश द्याल किंवा उपदेश काय असेल?
नाही, अगदी अगदी welcome. म्हणजे असा जर आत्ता असा बदल घडत असेल की थिएटरकडे जर लोक येत असतील तर फार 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 छान गोष्ट आहे, त्यांच्यासाठी welcome आहे. म्हणजे रंगभूमी त्यांना सगळंच देणार. कारण की आज तुम्ही बघितलं की आज ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, आज सिरियल्स आहेत, डेली सोप्स आहेत, मूवीज आहेत, खूप काही गोष्टी आहेत की आज म्हणजे असं होतं की खूप जणं आहे ना कॅमेराकडे पळतात.
हं. हं.
तुम्हाला ना नाटक हे जे आहे ना हे तुम्हाला घडवतं, तुमचं अभिनय घडवतं, तुम्हाला प्रतिष्ठा आहे ना कमी मिळते कोण कोणत्या मानाने तुम्ही कॅमेऱ्याच्या समोर. कारण तुम्ही नाटक करतात ना तुमच्यासमोर पाचशे हजार लोक असतात, पण तुम्ही जेव्हा सिरियल करतात ना लाख लोक बघत असतात, मग थोडा कल तो तिकडे जातो.
हं.
पण ॲक्च्युली कसं असतं ना, कॉलेजमध्ये जाण्याच्या आधी शाळेत आधी जावं लागतं, शाळा शिकल्याशिवाय कॉलेजमध्ये नाही जाऊ शकत.
हं.
तसं थिएटर आहे, तर प्रॉपर तुम्ही थिएटर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. म्हणजे नवीन अगदी जे नवीन लोक जे या क्षेत्रात येणार आहेत किंवा ज्यांना यायचं आहे त्यांना हा खूप माझा मोलाचा सल्ला आहे की पहिले वर्ष दोन वर्ष स्वतःला घडवा आणि तुम्ही कुठे घडाल, रंगभूमीवरच घडाल.
येऊ. हं.
आणि एकदा तुमचे पाय पक्के झाले मग कुठेही उड्या मारा.
अ, जसं की तुम्ही आता म्हणालात की टी व्ही सिरियल आणि कॅमेराकडे जास्त तरुण पिढी वळाली आहे, की तिकडे जास्त ग्लॅमर दिसतो.
ओढ आहे त्यांच्याकडे.
तर तसंच डिजिटल माध्यमे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स पण आलेत, तर त्याचा काही नाटकावर प्रभाव पडलाय का?
हो, ॲब्सोल्युटली पडलेला आहे प्रभाव आहे. म्हणजे प्रेक्षक जे म्हणजे आता आम्ही जेवढं बघतो, जो नाटकाला येणारा प्रेक्षक आहे हा स्पेसिफिकली एक थर्टी फॉर्टी प्लस वयोगटातला मॅक्सिमम असतो.
हं.
अगदी तरुण पिढीतले जे आहेत वीस पंचवीस वर्षाची ते नाही दिसत नाटकाला, कारण त्यांचा ओढा मुळी सगळा तिकडे आहे पूर्ण टोटल.
हं.
पण मला मध्ये एक जण माझा मित्र म्हटला होता की नाही रे काय आपल्याला पण दुसरं काहीतरी बघावं लागेल, हे आता आउटडेटेड झालेलं थिएटर थोडक्यात.
हं.
मी म्हटलं नाही, हे आउटडेटेड होणारच नाही.
हं, हं.
म्हणजे हे आपण म्हणतो ना थिएटर वगैरे, हां ठीक आहे आज कमी जास्त प्रतिसाद होईल, कमी जास्त होईल, पण ते अजिबात आउटडेटेड वगैरे नाही आहे.
हं.
ही जिवंत अगदी कलाकृती आहे आणि ही खूप जुनी आहे आणि ही अशीच राहील पुढे.
अच्छा. तर तुम्ही इतकी वर्ष झालं या रंगभूमीवर आहात, तर तुम्ही तेव्हा आणि आता काय पिढ्यानपिढ्या किंवा काही वर्षांनी काही फरक पडला दिसतो का, की आधी अशी नाटकं चालायची, आता अशी नाटकं चालतायत?
हो, आता काय झालेलं आहे ना की आधी एक वेगळ्या धाटणीची नाटकं होती. अगदी सुरुवातीची तुम्ही बघाल म्हणजे सत सत्तर ऐंशी नव्वदची नाटकं, आणि आत्ताचं जे आहे आता पि पिढी आधुनिक आहे.
हं.
आता त्या आता तुम्ही बघाल की खूप साऱ्या नाटकामध्ये आत्ताच्या टेक्नॉलॉजी वगैरे वापरल्या जातात, म्हणजे प्रोजेक्टर वापरला जातो, स्क्रीन वापरली जाते, वेगवेगळं माध्यम आज यूज केलं जातं.
हं. हं. हं.
तर आधी तसं होतं, तसं तसे लिमिटेशन्स होते आधी. आधी तसं काही एवढं नव्हतं.
हं.
त्याच्यामुळे आधीची जी नाटकं होती ही नॉर्मल विषय पण अगदी साधे असायचे आणि ते भरपूर वेळ चालायचे.
हं. हं.
म्हणजे रंगभूमीवर तुम्ही आधीचे तुम्ही विषय बघाल, आधीचे नाटकं बघाल तर मग अगदी आता अगदी म्हणायची जुनी नाटकं तर खूप अशी आहे. म्हणजे आता तुझा आहे तुझ्यापाशी आज पण प्रयोग चालतात, त्याचा विषय बघाल तर खूप जुना आहे तो.
हं.
किंवा आचार्य अत्रेंची नाटकं तुम्ही बघा, तो मी नव्हेच वगैरे, खूप खूप नाटकं अशी आहेत की जे आजही चालतात. पण आत्ताची नाटकं जी आहेत त्याचे विषय वेगळे आहेत, आत्ताच्या पिढीला धरून असतात, म्हणजे विषय चेंज झालेले आहे.
हं. हं.
आता आधी लिव्हिंग होतं का चाळीस पंचवीस वर्ष पंचेचाळीस वर्षापूर्वी नव्हतं, पण आता आहे. मग आता ते विषय यायला लागले.
थिएटरचं तुम्हाला भविष्य काय दिसतं, की यापुढे थिएटरमध्ये असं होईल किंवा हे बदल झाला पाहिजे?
नाही, असा एवढा मोठा मी कलाकार नाही की मी असं सांगू शकतो काही, पण एकच आहे की थिएटरचं भविष्य खूप चांगलं आहे. आणि थिएटर मुळात रंगभूमी ही कलाकारांना घडवत असते आणि ते अशीच खूप कलाकार घडवत राहील.
जागतिक रंगभूमी दिन आहे, तर त्याबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी असा संदेश देईल की प्रत्येक नाटकं बघायला या, भरपूर नाटकं बघा.
हं.
आणि तुम्हाला सांगू का एक अजून म्हणजे कोणीतरी असं केलं पाहिजे असं माझ्या मनात येतं नेहमी की चित्रपट दिन वगैरे जेव्हा असतो ना तर तुम्ही बघा की खूप ठिकाणी ना थिएटर्समध्ये तुम्हाला ऐंशी रुपयात शंभर रुपयात वगैरे सगळीकडे शो सेम असतो, आहे का नाही?
हं. हं, हं. हं.
तसं कोणीतरी असं केलं पाहिजे की जागतिक रंगभूमी दिनाच्या दिवशी तरी ॲटलिस्ट कोणते नाटक बघा पन्नास रुपयात शंभर रुपयात, म्हणजे त्या दृष्टीने सुद्धा लोक कदाचित चला बाबा पन्नास रुपयात आज मी इतकं मोठं नाटक बघायला चाललो आहे.
हां, हां. हं, हं.
त्याच्याने काय होईल ना की काय करतात ते ना थिएटरवर ते तरी होईल.
हं.
कारण होतं काय माहिती आहे का की चारशे पाचशे प्र प्रत्येकाला नाही परवडत नाटक बघणं, आणि निर्मात्याला पण शंभर रुपये तिकीट लावून पण नाही परवडत, दोन्ही गोष्टी आहेत.
हं. हं.
पण मग कुठेतरी हा एक दिवस असा यायला पाहिजे वर्षातून एकदा किंवा दोनदा की त्या स्पेसिफिक दिवशी तिकिटांचा दर हा पन्नास रुपये शंभर रुपये जे सर्वसामान्य माणसांना परवडेल.
हं. हं, हं.
पाच घरातली माणसं असतील तर पाचशे रुपये बरोबर घेऊन येऊन पाच जण बघू शकतील. असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून एक अजून रसिक प्रेक्षकांचा ओढा रंगभूमीकडे वळेल.
हं, हं.
तर प्रत्येक कलाकाराला असं असतं की मला एक एक भूमिका करायची आहे, एखादी कुठली तरी आपल्या मनात असते की ती भूमिका मला करायची आहे, ती सादर करायची आहे. अशी तुमची कोणती आहे का की एका दिवशी मला त्या भूमिकेत स्वतःला बघायचं किंवा ती भूमिका साकार करायची आहे?
ॲक्च्युली मला माझं हे स्वप्न आधीच पूर्ण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मला पहिल्यापासून करायची होती आणि ती मला मी आज करतोय, म्हणजे रायगड जेव्हा जागा त्यामध्ये करतोय, वाघनखमध्ये करतोय.
हं. अ, तुमची नाटकाबद्दल असलेली ही निस्वार्थ साधना आणि प्रेक्षकांबद्दल असलेलं प्रेम हे खरंच खूप अ, मानण्यासारखं आहे. त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
अनेक वर्षापासून रंगमंचावर नेपथ्यकार म्हणून कार्यरत असणारे श्री दादाराव पाटील सर, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या क्षेत्रात अ, येण्याचं कारण किंवा हा तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
अ, येण्याचं कारण खरं तर म्हणजे गाडी शिकण्याची आवड होती आणि गाडीवर म्हणून किन्नर म्हणून आलो.
बरं.
पण पुढं द ह्या सेटचे कामं द हळूहळू करायला लागल्यानंतर त्याच्यात आवड निर्माण झाली आणि त्याच्यातच मग पुढं करिअर करत गेलो.
हं, हं. कोणाचं प्रेरणा घेऊन आला तिथे की कसं काय?
अ, आमचे मोठे बंधू ड्रायव्हर म्हणून इथं काम करत होते, श्री रवी पाटील, आणि त्यांनीच मला गावाकडनं त्यांच्याबरोबर द इकडं आणलं होतं पुण्यामध्ये सत्त्याण्णव साली.
हं, हं. हं. हं, हं. हं.
सत्त्याण्णव साली अ, तिथून अ, गावाकडनं इथं पुण्यात आल्यानंतर सुरुवातीला गाडीवरच क्लीनर म्हणूनच काम केलं.
हं. हं.
पण हळूहळू अ, गरज म्हणून समजा आपल्याला दोन पैशाची आणि द नाटक कंपनीला माणसाची याच्या याने द हळूहळू ते कामं करायला लागलो आणि त्याची आवड निर्माण झाली आणि मग अ, इथंच रमलो आणि हेच करत राहिलो आत्तापर्यंत.
इथेच राहायला म्हणजे का. अ, तुमच्या दृष्टीने अ, जसं आत्तापर्यंत सर्वात सुंदर नेपथ्य कोणता होता?
अ, तो मी नव्हेच.
अच्छा, नाटकाचं त्या.
हो, नाटकाचं सगळं.
हं, हं. कमर्शियल नाटक होतं?
हो.
<clears throat> त्याच्याबद्दल सांगा.
अ, खूप अ, छान, म्हणजे तो सेट डिझाईनही केलेला होता आणि the challenging होता करण्यासाठी.
हं. आवडलं काय त्यातलं तुम्हाला म्हणजे?
सगळंच एकंदरीत सगळंच ते नाटक आणि the set दोन्ही.
सगळंच. हं, हं.
दिग्दर्शकाच्या कल्पना आणि तुमच्या स्वतःच्या, हे दोन्ही असं तुम्ही अ, म्हणजे तुमच्यात ब बोलणं होतं आणि मग तुम्ही नेपथ्य करता की कसं?
हो, हो. हो, हो, हो. आम्ही जास्तीत जास्त आतापर्यंत जे सेट केले ते बाबा पार्सेकरांचेच केले आणि बाबा स्वतः जातीने लक्ष देऊन द गोडाऊनला येऊन प्रत्यक्ष काम करून घेतात आणि त्यांच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी करून दिल्यानंतर कधी ज- चुकून त्यांच्या डिझाईनमध्ये आणि आमच्या करण्यामध्ये द थोडीशी तफावत होत असेल की काही कारणाने ते द शक्य नसेल, तर त्यांना पर्याय देऊन आणि ते करून घेतलं जातं आणि चांगला सेट उभा करण्याचा प्रयत्न दोघांचाही असतो.
बरं. बरं. हं. हां. हं. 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 हं, हं. म्हणजे तुम्हाला सर्वात म्हणजे असं अ, चॅलेंजिंग किंवा आव्हानात्मक जसं असं म्हणू, ते नेपथ्य कोणतं होतं?
अं, तसं अ, आमच्यासाठी आव्हानात्मक अ, असं सहसा राहत नाही, कारण अ, स्वतः डिझायनर त्याचं डिझाईन अ, केलेलं असल्यामुळं आम्हाला ते बऱ्यापैकी सोपं जातं.
हं. हं.
पण the I retire होते या नाटकाचा जो the main porch दाखवला होता तो बनवणे आणि उभा करणे चॅलेंजिंग होतं.
हं. हं. बरं.
तो आम्ही बरेच वर्ष वापरला, आता हल्ली तो वापरत नाहीत त्या नाटकामध्ये.
हं. हं. तुम्हाला असे अ, मोठे-मोठे हे सुद्धा उचलून हे ठेवावं लागतं.
हो, हो.
म्हणजे कष्ट खूप आहेत. त्याच्याबद्दल काय सांगाल?
कष्टाचं आणि द तसंच काही ठिकाणी धोकेदायकसुद्धा काम असतं. बाहेरगावी गेल्यानंतर अनेक अडचणी येतात याच्यामध्ये.
हं. अडचणी येतात. मग त्याच्यावर मात कसं करता तुम्ही?
वेळेला द फक्त एकच की शो मस्ट गो ऑन, काहीही करून शो झाला पाहिजे ह्या दृष्टीने काम करायचं एवढंच शिकवलेलं आहे आणि तेच आम्ही पाळतो.
हं. हं, हं. हं. अ, तुमच्या म्हणजे संहितेनुसार किंवा स्क्रिप्टनुसार जे तुम्हाला स्क्रिप्ट मिळतं, त्यानुसारच तुम्हाला अ, सगळं सेट उभा करायचा असतो.
हं. हं.
त्याच्यासाठी काही महत्त्वाचे घटक आहेत का असं?
अ, महत्त्वाचे घटक तसं द हे जे the design आणि द संहिता याचं वाचन करूनच समजा बाबांच्या आम्ही आता जास्त सेट केले तर बाबांसारख्या व्यक्ती ते द सगळं समजून घेऊन आणि ते ठरवून करतात.
हं. हं. हं, हं.
आमचा रोल एवढाच येतो की तो त्यांच्या मनाप्रमाणे जो डिझाईन केला आहे तसा सेट नवीन तयार करणे आणि तो त्यांना स्टेजवर प्रत्यक्षात लावून देणे.
हं. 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 हं, हं. तुम्हाला असं आजपर्यंत पावती मिळाली का, की अ, तुम्ही खूप छान असं हे उभं केलेलं आहे सेट वगैरे असं कोणी येऊन सांगतात का तुम्हाला?
य- अ, सांगतात सांगतात.
तुमच्या या कामाची म्हणजे अ, ओळखलं जातं का असं?
अं, खरं तर द- आतापर्यंत दुर्लक्षितच होतो, पण आता आता हल्ली लॉकडाऊनच्या नंतर द- थोडंसं लक्ष द्यायला लागलेत असं वाटतंय.
या कलेचं? हं. हं, हं. हं.
आतापर्यंत दुर्लक्षितच होतो.
दुर्लक्ष. या क्षेत्रात जर नवीन लोकं येण्याचा विचार करत असतील, तर अ, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
सल्ला म्हणजे द याच्यामध्ये अ, टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
ज्याला आवड किंवा गरज असेल तोच याच्यात टिकू शकतो आणि जो टिकला तर तो काहीही करू शकतो.
हं. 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 हं, हं, हं.
पण म्हणजे अ, इथे यायला पाहिजे लोकं, असं तुमचं म्हणणं आहे?
हो, खूप गरज आहे.
गरजेचं आहे.
हो, आता म्हणजे नवीन पिढीमध्ये द तयार कुणीच होत नाही आहे.
हं.
ह्या दहा पंधरा वर्षात तरी नवीन व्यक्ती तयार झालेली आम्हाला एकही जाणवत नाही.
हं.
म्हणजे मागं जोपर्यंत आता आम्ही येऊन अठ्ठावीस वर्ष झाले, त्या काळामध्ये जेवढे लोक इकडे येत होते किंवा करत होते तसं आता हल्ली दिसत नाही.
हं, हं. आता नाही.
ह्या दहा बारा वर्षात तरी दिसत नाही.
बरं. खूप छान माहिती मिळाली तुमच्याकडून सर.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.